मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली. पनवेल पळस्पे इथून पाहणी दौऱ्याला सुरुवात. तिसऱ्या आघाडीसाठी प्रकाश आंबेडकरांची माकपला ऑफर. मवियासोबत माकपनं काडीमोड घेण्याचंही आवाहन. माकपतील वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करणार असल्याचं जे पी गावित यांचं वक्तव्य. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची आज पुन्हा बैठक. मुंबईतील छत्तीस जागांसाठी तिन्ही पक्षांचे प्रस्ताव. शरद पवार, उद्धव ठाकरे, पटोले उपस्थित राहणार. संभाजीनगरमध्ये आदित्य ठाकरेंच्या हॉटेलसमोर भाजप कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. काळे झेंडे दाखवून आदित्य ठाकरेंच्या दौऱ्याला विरोध. पुण्यात वडगाव शेरीतील उद्घाटनावरून महायुतीत श्रेयवाद. उद्घाटनाच्या पोस्टवर फक्त अजित पवारांचा फोटो वापरल्यानं सुनील टिंगरे आणि मुळीकांमध्ये जुंपली. गोदावरी नदीच्या पातळीत वाढ. गंगापूर धरणातून आठ हजार पाचशे क्युसेकनं विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मथुरेसह देशभरात साजरा होतोय श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा. ठिकठिकाणी आरतीसह पूजा. श्रीकृष्णाचा हा पाच हजार दोनशे एक्कावन्नावा जन्मोत्सव सोहळा. अमेरिकेतील अकरा सप्टेंबरच्या हल्ल्याप्रमाणे रशियावर हल्ला. रशियाच्या बहुमजली इमारतीवर युक्रेनचा ड्रोनद्वारे हल्ला. रशियाकडूनही राजधानी कीवमधील ऊर्जा प्रकल्पावर प्रतिहल्ला.